एकदा आमचं गण्या बायकोला घेऊन ऑटोत बसून असं बाजारात जात होता आणि दोघं नवरा बायको मागं बसलेले, ऑटोवाला ऑटो चालवत होता पुढं. आणि मग त्याच्यानंतर लक्षात आलं की तो ऑटोवाला त्याच्या समोरच्या आरशामध्ये सारखा बघत होता. मग नंतर लक्षात आलं आरशातून तो त्याच्या बायकोकडं पाहतोय सारखा. यानं सांगितलं, ऑटोवाल्या तूच तुला गाडी पुढं बघून चालव, आरशात नको पाहू. तो म्हणतो मागची ट्रॅफिक वगैरे बघावं लागते मला, चालव तुझं तुला पुढं बघून, असं गण्यानं सांगितलं. थोड्या वेळानं अजून लक्षात आलं की तो ऑटोवाला सारखा आरशातून मागे बघतोय. गण्याला असा राग आला, बायकोला म्हणला जरा पलीकडे सरकून बस. यानं पण अलीकडे सरकून बसला असा. तरी पण ऑटोवाला सारखं त्या आरशातून मागं बघत असल्याचं दिसला. गण्याला राग आला ना, ए ऑटो थांबव म्हणला, ऑटो थांबव, पटकन बाजूला घे. ऑटोवाल्यानं ऑटो बाजूला घेतला, थांबवली. काय झालं साहेब म्हणतो. काय नाही म्हणतो, तू मागं माझ्या बायकोसोबत येऊन बस म्हणतो, ऑटो मी चालवतो म्हणतो.